आज आपल्या इथं सत्कार समितीने घेतलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी माजी मंत्री सदाभाऊंचं साऱ्यांनी अभिनंदन केलं. जेवढं जतकरांनी बरेच इथं होऊन गेले, पण चिखलहोळ गावाचा प्रश्न 40 वर्ष या गाड्यांना गाव दिसला नाही. आता आपण बघितलं टेंभूचं इथं आपण त्यांच्या पाठीमागं आपल्याला ठाम उभा राहायचं आहे. आता जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपंचायत मध्ये आपला डेरा नाही, त्यामुळे आपण इथं विजयाची मुहूर्तमेढ भारतीय जनता पार्टीच्या घर वाटणार. त्यामुळे श्रेयवादात आपण कोणी न अडकता आपल्याला काम करायचं आहे. काय तुम्हाला आज कळलं असतं, आज एवढ्या माता भगिनी आल्या, खरं तर आनंद आहे. विटा शहरामध्ये पार्टीचा पदाधिकारी होणार, पदक येणार, पुन्हा कोणा तर कामं करणार. आमचं मत स्पष्ट आहे सदाभाऊ, एवढं काम ताकदीनं आपल्या खानापूरमध्ये झालंय. खानापूरमध्ये बघितलं असलं तर इथलं भारतीय जनता पार्टी ताकदीनं या खानापूर आणि विसापूर सरकारमध्ये काम करेल. आज आपल्या विटा शहरामध्ये जतचे आमदार पडळकर साहेबांचा सत्कार इथं सत्कार समितीने घेतलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी माजी मंत्री सदाभाऊ खोत, ज्यांनी आला आपल्याला मोलाचं मार्गदर्शन केले ते पृथ्वीराज बाबा आणि जतहून आले सर्व मान्यवर आणि या तालुक्यातून आलेल्या सर्व माता माऊली, सर्व तरुण मित्र, बरेच गावचे सरपंच इथं आलेत, सोसायटी सदस्य आलेत. मी साऱ्यांचं मनापासून हृदयातून आभार व्यक्त करतो आणि समितीचं आभार व्यक्त करतो. तुम्ही एक चांगला आणि नेटका कार्यक्रम आपल्या या विटा शहरामध्ये घेतला. इथं बऱ्याच जणांनी आपल्याला भाषण केली आणि जतकरांचं साऱ्यांनी अभिनंदन केलं. जेवढं जतकरांनी श्रेय घेतलं तेवढंच खानापूर आणि आटपाडीतल्या कार्यकर्त्यांनी पडळकर साहेब आमदार होण्यासाठी खरं श्रेय घेतलं. त्यांचं सुद्धा मी साऱ्याच्या वतीनं टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करतो. आपण बघितलं भाषणामध्ये भैयानी सांगितल्या काय गोष्टी, काय निलेशनं सांगितलं, काय संदीप तात्यानं सांगितलं. खरं तर तात्या आता या तालुक्यामध्ये आता ती वेळ राहिलेली नाही. कुठल्या तरी पोलिसांनी यावं आणि आपल्या कार्यकर्त्याला कुठंतरी खोट्या केसमध्ये घालायचा प्रयत्न करावा, ते आता विषय संपलेले आहेत. इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टीचे काम ताकदीने या तालुक्यामध्ये करायचं आहे. मग आता बाबांनी सांगितलं 24 तास भारतीय जनता पार्टी या तालुक्यामध्ये कसे वाढेल याचं आपल्याला काम करायचं आहे. आमदार बरेच इथं होऊन गेले, पण चिखलहोळ गावाचा प्रश्न 40 वर्ष या गाड्यांना गाव दिसला नाही.
आता आपण बघितलं टेंभूचं इथं आपण विसापूर सर्कलचं जे आपलं काम होतं ते काम सुद्धा एवढं मोठं आमदार साहेबांनी केलं आणि हे काम आपल्याला भविष्यामध्ये करायचं आहे. जतमध्ये जर आमदार साहेब असले तरी सुद्धा त्यांचं सारं लक्ष खानापूर तालुक्यामध्ये. इथं आपण बघितलं शिवाजी विद्यापीठचा विषय निघाला उपकेंद्राचा आणि त्यावेळी तिथल्या मेजरने मला फोन केला आणि मेजर म्हणले आपल्याला खानापूरचं उपकेंद्र ताकदीनं आणायचं आहे. आणि मी आज सांगतोय ते श्रेय फक्त पडळकर साहेब, चंद्रकांत दादा आणि फडणवीस साहेबांना आहे, या तिघांना श्रेय. हे चाऱ्या लक्षात घेतलं पाहिजे. आदल्या दिवशी 11 वाजता मी सांगितलं होतं की लोकांनी तुम्ही जावा आणि बाबा आमची लोक तिथं 11 वाजता पोचली होती आणि इथल्या आमदाराला 12 वाजता कळलं की बाबा उपकेंद्र झालंय. म्हणजे एवढं ताकदीनं काम करणारा आपल्याला नेता मिळाला आला आहे आणि त्यांच्या पाठीमागं आपल्याला ठाम उभा राहायचं आहे. आता जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, हे आपल्याला ताकदीनं उभा इथं राहायचं आहे, ताकदीनं आपल्याला इथं मतदान घ्यायचं आहे आणि निवडणूक लढवायची आहे. मला खात्री आहे आता कुठलाच गटमध्ये आपला ढिला नाही, त्यामुळे आपण इथं विजयाची मुहूर्तमेढ भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून 100% करू आणि तुम्ही सर्वजण यासाठी ताकदीने उभा राहणार आहे. आता आता बघितलं असेल तात्या, इथं खानापूरमध्ये नव्ह या विटा शहरामध्ये आणि खानापूरमध्ये काय जर झालं तर गडी गारडीचं पेढ वाटाय तयार असते. पोरगा कोणाला उद्या तर पेढ मात्र गाडीकर वाटणार. त्यामुळे श्रेयवादात आपण कोणी न अडकता आपल्याला काम करायचं आहे, काम करायचं आहे आणि हे काम आपल्याला करत राहावं लागणार आहे. मी आज सांगतोय खानापूरच्या प्रत्येक कार्यकर्त्याला ताकद यायला आम्ही कुठे कमी पडणार नाही. आज तुम्ही बघितलं एवढा मोठा कार्यक्रम झाला, जर आज पाऊस नसता तर कार्यक्रम काय असतो हे तुम्हाला आज कळलं असतं. आज एवढ्या माता भगिनी आल्या, खरं तर आनंद आहे. विटा शहरामध्ये कार्यक्रम होणं फार अवघड होतं, लोक मिळत नव्हती, पण लोकांना पण कळायला लागलंय की बाबांनो पडळकर बंधूंचं काम काय आहे, भारतीय जनता पार्टीचं काय काम आहे. बाबा मला विनंती करायची आहे तुम्हाला की इथं जी काय बोगसगिरी, कोणतरी एखादा भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी होणार, पद घेणार, पुन्हा कोणा तर कामं करणार. आमचं मत स्पष्ट आहे सदाभाऊ की इथं जो काम भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी होणार आहे त्यानं भारतीय जनता पार्टीचंच काम केलं पाहिजे आणि हे तुम्ही साऱ्या वरिष्ठांना बोललं पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतो, खरं तर आता काय महिन्याभरात या 10-15 दिवसात आपल्या पदांची ते निवडणूक आहे आणि विट्यामध्ये पहिल्यांदा पंकज भाईच्या माध्यमातून सदस्य नोंदणी, डॉक्टर साहेब तुम्ही पण बघितलं असेल, एक नंबरची सदस्य नोंदणी इथं झालेली आहे. एवढं काम ताकदीनं आपल्या खानापूरमध्ये झालंय. खानापूरमध्ये बघितलं असलं तर इथलं पहिलं पदाधिकारी भाजपचं पद घेणार पण कोणातरी आमदाराच्या वळचणीला असणार, हे भविष्यामध्ये होणार नाही. भारतीय जनता पार्टी ताकदीनं या खानापूर आणि विसापूर सरकारमध्ये काम करेल. पुन्हा मी एकदा साऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही ताकदीने या कार्यक्रमाला, खरं तर आता 9:30 झाल्या आणि मग इथं आता सदाभाऊ बोलणार आहेत, शेठ बोलणार आहेत, त्यामुळं मला बोलण्याची संधी संयोजकांनी दिली. मी संयोजकांचं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण टीम थोडी आहे, पण आमची टीम अशी आहे की एकजूट आहे आणि त्यामुळे एकजूट येत राहण्यानं हे जे आज जो कार्यक्रम झाला आहे तो सक्सेस झाला आहे. त्यामुळे मी तुमचं साऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय मल्हार.
Mandesh Express.